सौरभ तापकीर पुण्यातला एक होतकरू मुलगा. वडिलांची वडापावची गाडी आणि तिथपासून पोल्ट्रीतला एक उच्च व्यावसायिक म्हणून मिळवलेलं त्याचं यश खरोखर कौतुकास्पद आहे. वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी दोन हजार सतरापासून दोन हजार चोवीसपर्यंत तीन करोडचा व्यवसाय त्याने उभा केला. सोपी गोष्ट नाही. आणि कशातून? कोंबड्यातून. कोंबडी तसं आपण जर पाहिलं तर आपल्याला क्षुल्लक वाटतं, पण ते त्या त्याने ज्या पद्धतीने त्या गोष्टीचा अभ्यास केला त्यामुळेच आज या लेवलला तो पोहोचू शकलेला आहे. काय काय केलं असेल बरं त्याने? सर्व अनुभव घेतले, त्यातले वाईट अनुभव पण घेतले, त्यातून तो शिकला आणि स्वतःच्या कल्पकतेने, नियोजनबद्ध पद्धतीने माणसं जोडत आणि स्वतः घडत अशा पद्धतीने घडलेला सौरभ खरोखरच कौतुक करावं तेवढं थोडं आहे याचं. जनरली कोंबडी पालन हा व्यवसाय जर आपण पाहिला तर लहान प्रमाणात ग्रामीण भागातूनही हा केला जातो, पण या पठ्ठ्याने त्यातही वेगळं शोधून काढलं. जर एखादा मोठा रोग वगैरे आला तर अक्षर अक्षरशः गावातल्या संपूर्ण जेवढ्याही कोंबड्या असतात त्या जातात, हे आपण पाहिलेलं आहे. त्याने बॉयलर कोंबड्यांप्रमाणेच याला देखील लसीकरणाची आवश्यकता आहे हे लक्षात घेतलं. आज घडीला त्रेचाळीस लाख कोंबड्या त्याच्याकडे आहेत. त्यातून मिळणारा नफा तुम्हीच विचार करा किती असेल, पण कष्ट थोडे नाहीत. बरं, कल्पकबुद्धीमध्ये ती किती म्हणायची? <clears throat> जनरली कोंबडी खुडूक झाली तर आपण असं मानतो की आता ती पंधरा वीस दिवस महिनाभर काही कामाची नाही, पण त्यावर देखील या पठ्ठ्याने असं शोधून काढलं आणि ते त्याच्या कल्पकतेतून आणि निरीक्षण शक्तीतून त्याला माहीत पडलं. ती दीड महिना खोड राहते, ती का कामाची नाही, तिचं तिच्याकडून कसं काम घेता येईल या श्रेयासाठी या बहादराने एक प्रयोग केला. अर्थात तो प्रयोग या दिशेने जाईल असं त्यालाही वाटलं नव्हतं. कोंबड्यांची अंडी साधारणतः एकवीस दिवसात फुटतात.
त्यात त्याने एक बदकाचं अंडं त्याला मिळालं, ते ठेवलं आणि त्यानं पाहिलं की ते एकवीस अंड्यांमधून एकविसाव्या दिवशी बरोबर पिलं बाहेर आली. पण जे बदकाचं अंडं तिथं ठेवलेलं होतं त्यातून मात्र पिलू बाहेर आलं नाही, कारण बदक्याचा बदकाच्या अंड्याला पूर्ण ऊब मिळायला अठ्ठावीस दिवस लागतात आणि अठ्ठावीसव्या दिवशी त्यातून पिलू बाहेर पडतं. मग याने विचार केला, अजूनही ही उठत नाही त्याच्यावरून, कारण ते एक अंडं राहिलं तोपर्यंत ती कोंबडी तिथून उठत नव्हती आणि बाकी पिलं जी होती त्याच्यामुळे <clears throat> त्यांना खायला काही मिळत नव्हतं, म्हणून ती वीक होत चालली होती. म्हणून त्याने ती पिलं दुसऱ्या कोंबडीच्या खाली ठेवली आणि हे अंडं अठ्ठावीसव्या दिवशी फुटण्याच्या वेळेस, ते अठ्ठावीसव्या दिवशी फुटेल असं त्याला माहीत नव्हतं, म्हणून त्याने अजून काही अंडी कोंबड्यांची तिथं ठेवली. आता झालं की अठ्ठावीसव्या दिवशी ती कोंबडी बदकाचं पिलू बाहेर आलं, पण या कोंबड्यांचे जे नवीन ठेवलेली अंडी ते परत एकवीस दिवस घेणार. मग त्यातून त्याला एक कल्पना सुचली की आपण याच्यासाठी एखादा प्रयोग करायला पाहिजे, कारण जोपर्यंत एक जरी अंडं राहिलं तरी कोंबडी जागेवरून उठत नाही. मग त्याने प्रयोग असा केला की कोंबडी खुडूक झाली की तिला अंड्यावर बसवायची आणि त्यामध्ये एक प्लॅस्टिकचा पांढरा बॉल अंड्यासारखा दिसणारा तो ठेवून टाकायचा. व्हायचं काय, ती कोंबडी अंडे उबवायची, एकविसाव्या दिवसापर्यंत ती पिलं बाहेर काढायची आणि ते अंडं तसंच एक आठ दहा दिवस परत तिच्या खाली तो ठेवून द्यायचा. तिचा खुडूकपणाचा कालावधी वाढायचा आणि ते अंड्यातून पिलं निघेल या आशेने ती कोंबडी तो बॉल उभवत राहायची. मग त्यासोबतच याने ते पहिले पिलं निघाली एकवीस दिवसाची की ते दुसरी <clears throat> अजून पंधरा वीस अंडी ठेवायची. अशा पद्धतीने एकाच कोंबडीकडून कंटिन्यू पिलं काढण्याचं काम आणि दुसरीकडे दुसऱ्या कोंबडीकडे पिलं वाढवण्याचं काम हे सातत्याने त्याचं चालू राहिलं. सांगायचं तात्पर्य की याच्यात त्याने जो कोंबडीचा खुडूकपणा आहे त्याचा देखील फायदा अंडी उबवण्यासाठी करून घेतला आणि त्याच्यामुळे त्याच्याकडील पक्ष्यांची संख्या वाढली. दुसरा भाग त्याने असा केला की जर समजा आपल्याला जास्त अंडी पाहिजे असतील तर कोंबडी दीड महिना खुडूक राहून चालणार नाही. मग त्यासाठी त्याने काय केलं तर खुडूक कोंबड्या सर्व एका पिंजऱ्यात सोडायचा आणि त्या ठिकाणी दोन तीन कोंबडे सोडून द्यायचा. जनरली नैसर्गिक प्रक्रियेनुसार ती कोंबडी जर दीड महिना घेत असेल अंडी देण्यासाठी तर ती साधारणतः दहा ते पंधरा दिवसात परत अंड्यावर येऊ लागली. असे वेगवेगळे कल्पना राबवून या मुलाने आज घडीला हा व्यवसाय ज्या पद्धतीने उभा केला आहे, खरोखर सलाम त्याच्या या कार्याला आणि सलाम त्याच्या या कल्पकतेला. अवघ्या वयाच्या तेविसाव्या वर्षी सर्व सुखसाधनं त्याच्याकडे आहेत, पण पाय अजूनही जमिनीवर आहेत हे विशेष. अगदी साधा आणि सरळ जमिनीवर चालणारा. त्याचं अजून एक कौतुकास्पद हे वाटतं की त्याने फक्त स्वतः मोठा होण्याचा प्रयत्न केला नाही. वेगवेगळ्या ठिकाणी फिरून काही ठिकाणी त्याच्याकडे ट्रेनिंग हे अरेंज करून वेगवेगळी लोकं त्याने स्वतःशी जोडली. साधारणतः ग्रामीण भागातलीच बरीचशी मंडळी त्याला जोडली गेली. आज घडीला त्यांना फॉर्म उभारून दिले, त्यांची अंडी स्वतः दहा पंधरा रुपयांनी घेतो आणि ती अंडी स्वतः थ एक थोड्या कमिशनवर तो पुढे देतो. तर आपण मोठं होत होत इतरांनाही मोठं करावं ही त्याची कल्पना खरोखरच अगदी सलाम करण्याजोगी आहे. सॅल्यूट सौरभ तुला आणि तुझ्या पुढील कार्याला खूप खूप शुभेच्छा.